जेव्हा मराठी विषयावरून जे वाद पेटतो, काय वाटतं तुम्हाला?
बघा, मी उत्तर सॉरी UP गोरखपूरचा आहे मी. माझं नाव मंजित जयस्वाल आहे. मी जन्मापासून, वडील होते त्या अगोदर, जन्मापासून मी इकडेच आहे. मराठी हे बोलणं गरजेचं आहे, कारण हा पण आपले इथेच कमवतोय, इथेच राहतो, म्हणजे आपलं घर झाला. मराठी शब्द हे आपले घराचे शब्द आहे आणि सर्वांचे इथे राहत आहेत, सर्वांना इथे मराठी आलीच पाहिजे. असं नाही की पूर्ण नाही, पण बोलायलाच पाहिजे मराठी. असं नाही आता कुठेही गेलो, गुजराती गेलो तर लवकर ते आपण मराठीत बोलतो या ऐकणार नाही. तसं आपल्याला इथे मराठी बोलायच पाहिजे सर.
पण आता मनसेकडून मराठी पाठशाला भरवण्यात येत आहे, त्याच्यामध्ये मराठी शिकवलं जाणार आहे, तर तुम्ही शिकणार का मराठी?
सर, ही चांगली संधी भेटली आम्हाला शिकायला. आम्ही शिकलो आहे, अजून पण लोकांना शिकवणार आणि मस्त संधी आहे, म्हणजे सर्वांना बोलायला तरी येईल, हा त्रास नाही होईल ना. सर्व मराठी भैया होणार. आम्ही तर गर्वाने मी म्हणतो, मी मराठी भैया आहे.
तुम्ही देखील इथे स्थानिक आहेत, जर तुम्हाला मराठी शिकवलं तर तुम्ही शिकणार का?
मी मराठीच आहे, शिकणार पण मी मराठीच आहे.
इतर देखील याच्यामध्ये उत्तर भारतीय कोण आहेत जे उत्तर भारतीय आपल्या सोबत आहेत. तुम्हाला जर मराठी पाठशाला भरवलं आणि मराठी शिकवलं तर तुम्ही मराठी शिकणार आहेत?
शिकणार आहेत, हे पक्का शिकणार आहेत. थोडा थोडा येतोच मला, मतलब पुरे नाही आहेत.
पण इतर नेता देखील त्याच्यामध्ये मराठीला विरोध करतात आहेत की आम्हाला हिंदी येतो, आम्ही हिंदीच बोलणार आहे, पण मराठी बोलणार नाही, अशा देखील शब्द बोलतात आहेत. काय बोलतात?
नाही नाही, खरी गोष्ट नाही है ती, खरी गोष्ट नहीं है ती. मतलब ये बोलने का मतलब नहीं है, ये सब अफवाह फैलाया जा रहा है. यहाँ हम लोग रह रहे हैं, हमको कुछ तकलीफ नहीं है, हम देख रहे हैं यहाँ से, कोई तकलीफ नहीं है यहाँ पे. ये सब पॉलिटिकली काम चल रहा है, हम लोग भी पॉलिटिकल में जुड़े हैं, देख रहे हैं अंदर से. मतलब आप सुन के ही आत्मा गवाही नहीं देता है कि ये लोग क्या कर रहे हैं अंदर से. ये जो हो रहा है गलत हो रहा है.
तो आपको अगर मराठी सिखाया जाए तो आप मराठी सीखो?
एकदम एकदम सीखेंगे और सीखना ही हमको पूरा.
आपल्यासोबत इतर देखील आहेत. तुम्ही स्थानिक आहेत की बाहेरचे? तर तुम्हाला जर
मी पूर्ण मराठीच बोलतो.
मराठीत बोलतात तुम्ही. जर तुम्हाला इथे स्थानिक लोकांच्याकडून जे मनसेकडून मराठी शिकवलं गेलं तर तुम्ही शिकणार आहेत का? इतर लोकांना शिकवणार आहेत का?
मी मराठीच बोलतो आणि आजपासून इथे धंदेवाला सर्वांना बोललो आहे की मराठी तुम्हाला नाही आहे, तुम्ही प्रयास करा, सपोर्ट करा माणसाला. महाराष्ट्र राहायचं, इथे रोजीरोटी चालू आहे, तुम्ही सपोर्ट करा ग्राहकना, चांगला बोला, सपोर्ट करा ग्राहकला.
महाराष्ट्रामध्ये राहायचं आहे तर मराठी बोलावंच लागेल. मुंबईत मनसेतर्फे मराठी पाठशाला लवकरच सुरू करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन नागेश पी मल्लिकार्जुन, pudhari news, Mumbai.